आम्ही मोजेलाट, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर इथून पन्हाळा प्राईड कृषी पर्यटन क्षेत्रास भेट देण्यासाठी 2 दिवस आलो होतो. या ठिकाणी आल्यानंतर वनस्पतीचे विविध प्रकार, येथील आपुलकी, जिव्हाळा, जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था अतिउत्तम आणि जो स्नेहाचा जो बंध असतो इथं आपल्याला पाहावयास मिळाला. आणि जेवणाची व्यवस्था असू दे किंवा इतर कोणत्याही पद्धतीची व्यवस्था, सगळ्यांना एक आठवण आणि आनंद देणारे पुढील काही दिवस निश्चितच असणार आहेत ते. येथील सुतार साहेबांनी आमच्या अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्था ठेवल्याबद्दल मनपूर्वक आमच्या ग्रुपच्या वतीनं त्यांचा आभार मानतो आणि मी विनंती करतो माझ्या सर्व मित्रांना की निश्चितच तुम्ही पन्हाळा प्राईड कृषी पर्यटनला भेट देऊन तिथला जिव्हाळा, आपुलकी कसा असतो हे समजावून घ्या आणि पुढील काही दिवस चैतन्यमय जीवन जगा. धन्यवाद.
Thank you, thank you.